गेल्या अनेक वर्षांपासून वलवाडी भागातील नागरिक नागरी सुविधांपासून वंचित असल्याचा प्रकार पुन्हा एकदा समोर आला आहे. मात्र हद्दवाढ भागात या गावाचा समावेश होऊनही नागरिकांना मनपाच्या वतीने कुठल्याही नागरी सुविधा मिळत नसल्याने मनपाचा सर्व प्रकारचा कर भरूनही नरक यातना भोगत असल्याचा धक्कादायक प्रकार सामाजिक कार्यकर्त्या प्रभा परदेशी यांनी उघड केला आहे. कर भरूनही सुविधा मिळत नसेल तर कर भरायचाच कशाला, असा संतप्त सवाल उपस्थित करत नागरिकांना लवकरात लवकर नागरी सुविधा मिळवून देण्याची मागणी प्रभा परदेशी यांच्यासह स्थानिक नागरिकांनी मनपा प्रशासनाकडे केली आहे. गेल्या अनेक वर्षांपासून वलवाडीतील काही भागात लाईट, रस्ते, पिण्याच्या पाण्याचे कोलमडलेले नियोजन, अस्वच्छता यांसह विविध समस्यांना नागरिकांना रोजच तोंड द्यावे लागत आहे. अनेक लोकप्रतिनिधी येऊन गेले, आश्वासने दिली, मात्र या भागातील नागरिकांच्या समस्या सुटता सुटेना झाल्याने नागरिकांनी आक्रमक पवित्रा घेत मनपा प्रशासनाला नागरी सुविधा मिळवून देण्याची मागणी केली आहे.
प्रभा रामदार परदेशी, सामाजिक कार्यकर्ता. आज मला सुदाम शिरोळे दादांनी आणि या मोरे त्यांनी परदेशी जे आहेत त्यांनी मला इथे बोलवलं आणि मागेही आम्ही या भागातले व्हिडिओ वगैरे काढलेले होते. दुर्भाग्य असं आहे की वलवाडी परिसरातील प्रभाग क्रमांक 1 हे 40 वर्षापासून इथे रहिवासी राहतात आणि त्यांची महापालिकेत आता नुकतीच गेलेली, पण ही वलवाडीची जी पंचायत समिती होती त्याच्यात अनेक लोकांनी 40 वर्ष राज्य केलेले आहे आणि त्या राजकर्त्यांनी आजपर्यंत या भागाची दुर्दशाच ठेवलेली आहे. आणि दुसरं असं महाराष्ट्रामध्ये जेवढ्या ग्रामपालिका आहे त्या ग्रामपालिकेमध्ये नंबर 1ची ग्रामपालिका म्हणून ह्या वलवाडीची नोंद होत असते, तरी पण आमच्या लोकांना मूलभूत सुविधेपासून वंचित ठेवण्यात आलेले आहे. करदाते कर देतात, घरपट्टी देतात, नळपट्टी देतात. आजही इथे पोल नाही आहे, लाईट नाही आहे, रस्ते नाही आहे, गटारी नाही आहे. फक्त आमची जनता आपल्या मूलभूत सुविधा मागत असते, तरी पण मूलभूत सुविधासुद्धा यांना देण्यात आलेले नाही. इथलाच हा भाग नाही, इंदिरानगरचा हा भाग नसून इथे भिलाटी असेल, इथले तुम्हाला सांगते विजय वडेल रोडचा भाग असेल, श्रम साफल्य कॉलनीचा भाग असेल, इथे आधारनगरचा भाग असेल, पाणी पाणी फुटून, पाण्याच्या पाईपलाईन फुटून पडलेल्या असतात, पाणी नसतं आणि 8-8 दिवस पाण्याची भटकंती आजही चालू आहे. अक्कलपाडा धरण पूर्ण होऊनही महापालिका असेल किंवा ग्रामपालिका असेल, लोकांना पाणी देऊ शकलेली नाही. फक्त करोडो रुपयाचा निधी हडप करणं एवढंच पालिकेला माहिती असतं आणि आमच्या गोरगरीब जनतेचे निवांत हाल होत राहतात आणि हाल असे तसे होत नाही, अक्षरशः महिला रडकुंडीस आलेल्या आहे. स्वतः काल या मोरे मॅडमने त्यांच्या दारावर खडी मुरुम टाकून घेतलेला आहे. आणि महापालिकेच्या ज्या कर्तव्यदक्ष आयुक्त मॅडम आहे, मी मीडिया चॅनलच्या माध्यमातून त्यांना मी सांगू इच्छिते की आम्ही विनंती केली असता त्यांनी आम्हाला 12-14 मुरुम ज्या पद्धतीने उपलब्ध त्या भागात करून दिलेला आहे. या भागात तातडीने त्यांनी मुरुम आणि लेवल तात्पुरती तरी करून देण्यात यावी. तसेच हे जे दुर्भाग्य जे हे नाले वाहतात 24 तास, लोकांचा जीव आहे. आपण कोरोना काळ पाहिलेला आहे. त्या कोरोना काळामध्ये स्वच्छतेची जाणीव ठेवण्यासाठी लाखो रुपये शासनाने पाठवलेले, तरी पण नाले सफाई होत नाही, गटारींची सफाई होत नाही. जे विद्यमान लोक इथे निवडून आले होते त्या लोकांनी इथे आजपर्यंत ढुंकायला पण नाही आले, अशी स्थानिक नागरिकांची आमच्याकडे कायमच शिकायत असते आणि ते आम्हाला कायमच सांगत असतात. आणि जेव्हा जेव्हा यांनी आम्हाला इथे बोलवलं तेव्हा तेव्हा आम्ही त्यांच्याजवळ आलेलो आहे आणि आम्ही एक गट्टा सर्व वलवाडीचे लोक जाऊन पालिकेला निवेदन पण देणार आहे. आणि कुत्र्यांची ती समस्या आहे आणि आमच्यासारखे कालच या परिसरातील प्रभाग क्रमांक 1चे लोक कुत्रे घेऊन जाऊन कुठे सोडून आले तरी बाहेर, तरी पण आज इथे झुंडाचा झुंड एका लेकराला त्यांनी नोचण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे सर्व अशा प्रकार होत असतील तर आमच्या नागरिकांनी जावं कुठं आणि आम्ही कोणाकडे जाब मागावा? आताच.
ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, धुळे. शिंदखेडा तालुक्यासह जिल्ह्यात गेल्या 2 दिवसांपासून अवकाळी मुसळधार पावसाने जोरदार धुमाकूळ घातला आहे. या अवकाळी पावसाचा फटका शिंदखेडा तालुक्यातील डांगुर्णे गावाला बसला असून गावातील शेतकऱ्यांच्या शेतीपिकांसह गावातील विजेचे तार व डेरेदार वृक्ष देखील उन्मळून पडले आहे. त्यामुळे गावातील वीज पुरवठा खंडित झाला आहे. अचानक आलेल्या पावसामुळे शेतकऱ्यांसह ग्रामस्थांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. शासनाने तात्काळ पंचनामा करून नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी शेतकऱ्यांसह ग्रामस्थांनी केली आहे. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, Shindkheda.
धुळे शहरातील तहसील कार्यालय चौकात मोठ्या प्रमाणात कचरा पडून आहे. त्यामुळे हा चौक कचराचा अड्डा झाला आहे की काय, असा प्रश्न सर्वसामान्य धुळेकर उपस्थित करत आहे. अनेक दिवसांपासून असलेल्या कचऱ्यामुळे परिसरात दुर्गंधी पसरली असून परिणामी नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण झाला आहे. शहरातला कचरा उचलण्याचा ठेका पुण्याच्या स्वयंभू कंपनीला मनपाने दिला आहे. त्या बदल्यात मनपा प्रशासन कंपनीला दरमहा लाखो रुपयांची बिल देखील अदा करते. मात्र शहरातल्या विविध भागात कचरा अजूनही पडून का आहे? शहर स्वच्छ करण्याची जबाबदारी असणाऱ्या कंपनी कचरा उचलण्यासाठी टाळाटाळ का करते का, असा संतप्त सवाल नागरिकांमधून उपस्थित होत आहे. कचरा ठेकेदारावर देखरेख करणारे मनपाचे अधिकारी करतात तरी काय? शहरातला भाग स्वच्छ होतोय का? किती स्वच्छ झाला? किती ठिकाणी अस्वच्छता आहे? याचा देखील तपास मनपाचे अधिकारी करत का नाही? नेमकी कचरा ठेकेदारावर मनपा इतकी मेहरबान का? असे अनेक प्रश्न या निमित्ताने समोर होत आहेत. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे. ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून भारतीय जवानांनी पाकिस्तानातील दहशतवादी अड्डे उद्ध्वस्त करत पाकिस्तानला जसेच तसे उत्तर दिले होते. भारतीय जवानांनी जीवावर उदार होऊन दाखवलेल्या अद्वितीय शौर्याला सलाम करण्यासाठी भडगावमध्ये तिरंगा यात्रा रॅली काढण्यात आली. बाजार चौकापासून सुरू झालेली ही यात्रा नगर परिषद मेन रोड मार्गे मारुती मंदिर, शहीद जवान स्मारक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, छत्रपती शिवाजी महाराज चौक मार्गे तहसील कार्यालय येथे या यात्रेचा समारोप करण्यात आला. यावेळी भारत माता की जय, वंदे मातरम, भारतीय जवानांचा विजय असो आदी घोषणा यावेळी देण्यात आल्या.
यावेळी अमोल पाटील, डॉक्टर राधेश्याम सूर्यवंशी, सुमित पाटील, वैशाली सूर्यवंशी, माजी सैनिक किशोर पाटील, विनय जकातदार, इम्रान अली सय्यद, डी. डी. पाटील यांच्यासह भडगाव पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक पांडुरंग पवार, PSI Ganesh Maske, Pravin Pardeshi यांच्यासह तालुक्यातील विविध विभागात काम करणारे नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
ज्या शूर जवानांच्या भरोशावर आपल्या देशाने अतिशय चांगल्या पद्धतीने पार पाडलं आणि या देशातल्या 140 कोटी जनतेला हा आत्मविश्वास या निमित्तानं आला की आम्ही या सुरक्षित हातात आहोत, आपला देश या जवानांच्या सुरक्षित हातात आपण आहोत.
जवळपास 3 ते 4 टप्प्यांमध्ये लढलो. पहिला टप्पा होता की ते म्हणाले होते की हिंदू मुस्लिम वगैरे, त्यांचा तो पहिला वार होता. आपल्या भारतात तसं काहीही न घडता
आपल्या सर्वांचे आमदार किशोरआप्पा पाटील यांच्या वतीने आभार मानतो. एक आपण सगळ्यांनी काढला, आपण एक तिरंगा यात्रा काढण्याचा निश्चय केला आणि तो इतका उत्स्फूर्त प्रतिसाद सर्व पक्षीय, सगळे आपली जनता त्यांच्या माध्यमातून भडगावकरांच्या वतीने मिळाला.
रिपीट करायची काही गरज नाही, पण ज्या ज्या वेळेला ह्या देशावर संकट आलं त्या त्या वेळेला भारतात
भडगावमधील खरं म्हणजे सुज्ञ भारतीय नागरिक असा शब्द वापरायला पाहिजे.
पहलगाममध्ये आतंकवाद्यांनी हल्ला केला आणि 26 निरपराध भारतीयांची हत्या केली. ते हत्या करत असताना माता
देशभक्त भडगावकर श्रद्धांजलीनंतर राष्ट्रगीताचा कार्यक्रम होईल आणि मग नंतर समारोप.
खरं म्हणजे सुज्ञ भारतीय नागरिक असा शब्द वापरायला पाहिजे, कारण की आपल्या देशासाठी एखादा विषय आला की जो माणूस खरोखर मनापासून जागरूक होतो, सगळ्या गोष्टी, सगळे मतभेद, सगळ्या गोष्टी, जाती पाती, धर्म, पक्ष सगळं बाजूला ठेवून जो माणूस एकत्र येतो तो खरा सुज्ञ भारतीय नागरिक असं आपण म्हणायला पाहिजे. तसे आपण सगळे सुज्ञ भारतीय नागरिक. खरं तर रात्री उशिरा फोन आला मला, परंतु तिरंगा रॅली भारतासाठी आणि आपल्या सैनिकांनी योगदान दिलेलं आहे त्यासाठी ही तिरंगा रॅली. त्यामुळे मी म्हटलं तुम्ही किती वाजता यायचं मला सांगा, मी बरोबर त्यावेळी येते. कारण की जसं आत्ता दादांनी सांगितलं की ते आपली जबाबदारी आहे, ते आपलं कर्तव्य आहे. आपण येऊन काही आपल्या देशासाठी जर आपला सैनिक, आपला जवान देशाच्या सीमेवर जीवाचं बलिदान देतोय, हे आपल्यासाठी काहीच नाहीये. मला तर असं वाटतं की आपण ही संख्या जरा कमी आहे, अजून याच्यापेक्षा जास्त संख्या पाहिजे होती, परंतु कारण की हे ऑपरेशन सिंदूर सक्सेस करण्यासाठी, यशस्वी करण्यासाठी दोन महिला या ऑपरेशनमध्ये होत्या आणि त्यांचा सगळ्यात महत्त्वाचा रोल होता. जर ह्या दोन महिला एवढं ऑपरेशन सिंदूर सक्सेस करू शकतात, आमच्या बांधवांना सांगितलं आम्ही दोन काफी आहेत, आम्ही कमी पडलो तर तुम्ही यानंतर. ही याच्यातली खरी महत्वाची आणि खूप लक्षात घेण्यासारखी गोष्ट आहे. त्यामुळे सर्व आतापर्यंत या ऑपरेशन सिंदूरमध्ये जे काही बांधव जवान शहीद झाले त्यांना मी मनापासून भावपूर्ण श्रद्धांजली देते. यात अनेक महिलांचे सिंदूर गेलेले आहेत, परंतु देशासाठी त्यांनी बलिदान जे काही दिलं ते खरोखर कौतुकास्पद आहे. आणि आज जी काही अमोलदादांनी पुढाकार घेऊन ही रॅली जी काही ऑर्गनाईज केली, खरोखर त्यांचं मी मनापासून कौतुक करते की अतिशय कमी वेळेत आणि अतिशय चांगली शिस्तबद्ध रॅली आज इथे झालेली आहे. अगदी दोन दोनच्या लाईनीत, कुठलाही गोंधळ नाही, गडबड नाही, पोलिसांना सुद्धा बिचाऱ्यांना काही जास्त त्रास घ्यावा लागला नाही. खरोखर मी त्यांचं मनापासून कौतुक करते, अभिनंदन करते. आणि
हमसे जो टकराएगा मिट्टी में मिल जाएगा, हमसे जो टकराएगा मिट्टी में मिल जाएगा. देश सेना के साथ है, देश मोदी के साथ है, देश सेना के साथ है, देश मोदी के साथ है. मी बोलेल, सिंदूर सिंदूर का हिसाब चुकाया है, आपण बोलायचं पाकिस्तान को सबक सिखाया है. सिंदूर का हिसाब चुकाया है, पाकिस्तान को सबक सिखाया है. सिंदूर का हिसाब चुकाया है, पाकिस्तान को सबक सिखाया है. हिंदुस्थानची आन बान आणि शान असलेला तिरंगा हातामध्ये घेऊन या देशाच्या सैन्य बलांप्रती आपलं समर्थन व्यक्त करण्यास.
प्रतिनिधी शकील शेख, Maza Maharashtra News, भडगाव.
परिवहन अधिकारी धुळे, शिक्षण विभाग माध्यमिक व प्राथमिक यांच्या अधिकारांतर्गत महाराष्ट्र राज्य वाहतूक सुरक्षा दल व नागरिक संरक्षण संघटन नागपूर यांच्या माध्यमातून 10 मे ते 19 मे या कालावधीत धुळे व नंदुरबार जिल्ह्याकरिता RSP शिक्षक अधिकारी प्रशिक्षण कार्यशाळा धुळ्यात संपन्न झाली आहे. धुळे शिक्षणाधिकारी मनीष पवार यांच्या मार्गदर्शनाने प्रशिक्षणासाठी विभागीय समादेशक म्हणून दिलीप स्वामी व मणिलाल शिंपी यांची नेमणूक करण्यात आली होती. यावेळी विविध विषयांसंबंधी प्रशिक्षण देण्यात आलं. यावेळी विविध विभागातील अधिकारी व कर्मचारी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
जाणार आहे आपले या ठिकाणी विचार ऐकण्यासाठी सर्व शिक्षक आतुर आहेत.
धन्यवाद सर. सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावर विराजमान आमच्या सोबती आदरणीय डॉक्टर किरण पवार मॅडम, मंचावर उपस्थित सर्व राज्याचे महाराष्ट्र राज्य वाहतूक सुरक्षा दल व नागरिक संरक्षण संघटना नागपूर येथून आलेले सर्व सन्माननीय पदाधिकारी आणि या ठिकाणी आजच एक छान लुक दिसतोय सगळ्यांचा की जी लहानपणापासून इच्छा असते माणसाला की आपल्यावर मग ते पिक्चर बघून वाटतं लहानपणी की पोलीस बनावं वकील बनावं, तर कालांतराने काही वेगवेगळ्या रस्त्याला जायला लागतं आपल्याला. आपण एकाच रस्त्याला गेलेलो लोक होतो, D.Ed B.Ed केलं आणि शिक्षक झालो. तर असे सर्व आज या ठिकाणी उपस्थित पोलीस मित्र, आता तुम्ही सर्व पोलीस मित्र आहात, सध्या आहात त्या पद्धतीचे आहात. जेव्हा या प्रशिक्षणाला सुरुवात करण्यापूर्वी मला बदाने सर आणि सर्व चमू राज्यावरचं तर सर हे सगळेजण माझ्याकडे आले. त्यांची इच्छा होती असं प्रशिक्षण आपल्याला करायचं आहे. रस्ता सुरक्षा किती महत्त्वाची आहे विद्यार्थ्यांसाठी, किती मिनिटाला किती अपघात होतात आणि किती दुर्दैवी मृत्यू होतात आणि विद्यार्थी किती असतात आणि सर्वात मोठा जो घटक आहे, तर या ठिकाणी जर शिकवायचं असेल या लोकांना तर सर्वात मोठा घटक ही शाळा आहे, कारण हे सगळे विद्यार्थी आपल्याकडनंच पुढे जाणार. तर अशा परिस्थितीमध्ये जर आपण हे शिकवण, रस्ता कसा क्रॉस करायचा, सुरक्षा कशी पाळायची, फर्स्ट एड कसा यूज करायचा, तर याच्याकरता जर आपल्याकडच्या प्रत्येक शाळेतला किमान एक शिक्षक जर शिक्षित झाला तर तो तिच्या सगळ्या विद्यार्थ्यांना दिवसातून किमान आठवड्यातून एक दिवस ट्रेनिंग देऊ शकेल. आणि ह्या ट्रेनिंगच्या माध्यमातून जे अपघाताचं सत्र फार मोठ्या प्रमाणात आहे, छोट्या छोट्या गोष्टी, लहान लहान विद्यार्थी अक्षरशः सायकलवर किंवा रस्ता क्रॉस करताना अपघात होतो आणि त्यांचा दुर्दैवी मृत्यू होतो किंवा अपंगत्व येतं किंवा अजून काही घटना घडतात, या घडायला नको म्हणून त्याकरता जर आपण सर्वांनी प्रयत्न करायला सुरुवात केली तर कुठेतरी फरक पडेल याची जाणीव मला करून दिली सुरुवातीला बदाने सर आणि सर्व टीम. राज्याशी बोललो, सर माझ्या दोन तीन वेळा येऊन गेले यापूर्वी.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे. मोहाडतील शिवशक्ती मित्र मंडळ व SVKM विद्यार्थी वाहतूक यांच्या माध्यमातून महादेव, गणपती व कालिका माता यांच्यासह इतर मूर्तींची 22 मे रोजी प्राणप्रतिष्ठा सोहळा आयोजित करण्यात आला आहे. या निमित्ताने भव्य अशा मिरवणुकीचं आयोजन करण्यात आलं होतं. या मिरवणुकीत परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. 21 तारखेला मिरवणूक, 22 तारखेला प्राणप्रतिष्ठा सोहळा व 23 तारखेला कलशरोहण, ध्वजारोहण यांसह महाप्रसादाचा कार्यक्रम संपन्न होणार आहे, अशी माहिती आयोजकांनी दिली आहे. यावेळी परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra न्यूज, धुळे.